गाडीमध्ये घेऊन आणि मग मी लगेच माननीय ग्रामीण एसपी कुलकर्णी साहेबांना फोन केला त्यांच्याकडून डीसीपी साहेबांचा नंबर घेतला डीसीबी साहेबांशी चर्चा केली आणि मी पोलिसांचं विशेष अभिनंदन करेन म्हणजे फक्त पोलिसांच्या वेगवेगळी पत्त नेमून सीसीटीव्ही फुटेज चेक करण असेल भाड्याला गाडी कुठून घेतली आहे त्याच स्वच्छ करणं असेल जी गाडी भाड्याने घेतली त्याच्यामुळे मला आहे त्याचं कमांड घेऊन नेमकी गाडी कुठं आहे याचा शोध गेला असेल त्यामुळं टरणू आणलेला रात्री दहा वाजता पोलिसांनी सुपूर्दपणे ताब्यात घेतलेला आहे आता मला हे प्रकरण आपल्याला सांगायचं कारण की दोन हजारभर आणि महाराष्ट्रामध्ये छोट्या छोट्या समाजाला एकत्र समजून घेणं अशा जवळपास चारशे साडेचारशे बैठका घेतल्या होत्या आणि त्यातलाच भाग एक सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती मी होतो निमित्तानं त्या दिवशी सायंकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान माझ्या गाडीवरती दगड टाकला आणि दगड टाकला तुम्ही जेव्हा तुम्ही सगळेजण नंतर मी गेस्ट हाऊसला जेव्हा आलो तेव्हा ती सगळी परिस्थिती महाराष्ट्राच्या समोर दाखवली होती आणि मग विरोधकांनी आमच्यावर टीका केली बाबा आम्हीच काहीतरी पब्लिसिटीला के स्टंट केला असेल आणि अशा दीड तासानंतर तासा पोलिसांनी त्या आरोपीचा शोध घेतला तर हा सुरवसे नावाचा ज्याच्या छातीवरती शरद पवारांचा टॅटो आहे या पोरानं माझ्या गाडीवरती दगड टाकला तेव्हा आमचं सरकार नव्हतं पोलिसांना आम्ही जेव्हा विनंती करत होतो की बाबा ना तुम्ही तीनशे सातचा गुन्हा दाखल करा कारण दगड जो होता आणि तो डायरेक्ट मी ज्या सीट वरती बसतोय तिथं टाकला होता आता हे महाराष्ट्रामध्ये गळा काढतायत की आमदारांच्या बाबतीमध्ये काय भूमिका घ्या अरे मी पण होतो ना विधान परिषदेचे सदस्य आणि माझ्या गाडीवरती भाला मोठा दगड टाकला तर याचं तीनशे सातच कलम दाखल होणं आवश्यक होतं हे एका दोघांचं काम नाही जेव्हा माझ्यावरती दगड टाकला गाडीवरती तेव्हा पाठीमागुड एक कोरगा दाखवत होता त्या पोराचं पण नाव यात निष्पन्न केलं नाही जो मुलगा चाळीस फोन दिवसभरामध्ये माझ्या दौऱ्यामध्ये जी मुलं आहेत त्यांना फोन केला होता त्यामध्ये पण त्याचा तपास लागलेला ना नाही ला तर माझी विनंती अशी आहे की बाबा त्याला दगड टाकला अहो आशीर्वाद घ्यायला कोणाचा गेला हे कोरोनामधला फोटो आहे हे कधी घडलं आहे माझ्या गाडीवरती दगड टाक आता मास्क काय म्हणण्याचं तुमच्या लक्षात येत आहे दोन हजार एकवीस ला कोरोनाची परिस्थिती होती आणि तेव्हा यांचा आशीर्वाद घ्यायला गेला यांनी कौतुक केलं गोपीचंद पळकरच्या गाडीवरती दगड टाकला तर त्याचं कौतुक आहे हा याचा मास्टर माइंड आहे या सगळ्या प्रकरणाचा हे मी बनत नाही मी एक दुसरं प्रकरण तुम्हाला दाखवणार आहे आणि म्हणून मी या गोष्टीवरती बघा माझ्या गाडीवरती दगड टाकला का खांद्यावर हात टाकून म्हणजे त्याला बक्षीस पुढील रुमामध्ये सांगतो ना मी तुम्हाला हे जे सगळे फोटो आहेत एकाच फॅमिलीतील लोकांशी कस काय फोटो आहेत या सगळ्या प्रकरणामध्ये आता मी फोटो दुसरा दे तुम्हाला हा फोटो आहे महादेव देवकादे ज्याच्या छातीवरती शरद पवारांचा टॅपो आहे हा टॅपो असणारा सुरवसे हा सोलापूर मधला धनगर समाजाचा पोरगा हा दुसरा महादेव देवकादे याच्या छातीवरती चा पण त्याकवा आहे शरद पवारांचा आणि यानं माझी भेट घेतली हे प्रकरण झाल्याच्या नंतर की रोहित पवारांनी आमची बैठक घेतली होती गोपीचंद पळकरच्या गाडीवरती दगडफेक करा किंवा त्याला टार्गेट करा म्हणून ते मी म्हणत नाही ज्याच्या आणि त्यांचे फोटो सगळे शेअा त्यांच्या फॅमिलीतल्या सगळ्या लोकांशी त्यांचे फोटो आहेत हे बघा महादेव देवकाने काय म्हणतोय की गोपीचंद परकरच्या गाडीवरती दगड टाकण्यापूर्वी रोहित पवारांनी आमची बैठक घेतली होती आणि दगड टाकायला सांगितलं होतं सोलापूरच्या सिटी साहेबांना माझी विनंती आहे की दोन हजार एकवीसला जे प्रकरण घडलं त्यामध्ये महादेव देवकानेचं स्टेटमेंट घ्या ना मता की ते म्हणतात की मला यांनी आमची बैठक अगोदर घेतली होती आता तिथं या सगळ्या प्रकरणाची सुरुवात झाल्याच्या नंतर हे दिवसेंदिवस प्रकरण वाढत गेलंय आता बघा यवतमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना झाली याच्यावरती हे कुटुंब काय बोलायला तयार नाही त्याच्यावरती ते प्रशब्द बोलत नाहीत मी स्वतः त्या यवतमध्ये जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना केलेल्या घटनेचा निषेध करून सर्व हिंदुत्वादी कार्यकर्ते जे एकत्रित झाले होते ज्यांची संख्या वीस पंचवीस हजाराच्या वर होती आणि त्यामुळे हे सगळी लोक भितरलेली आहेत पश्चिम महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी कार्यकर्ता एकजूट होतोय एकत्रित होतोय तर जी लोक पुढं काम करतायत त्यांना डिस्टर्ब करा त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांना मारझोड करा त्यांना मारून टाकायचा प्लान करा आता मी शोर्मूला भेटलो तुम्ही सगळे होता शोर्मू काय म्हणतोय की गाडीमध्ये मला यांनी मधल्या सीटच्या मध्ये टाकलं उडवलं गेल्या गेल्या पहिल्या मातीवरती वार केला मांडीवरती ज्यांचं काम आहे त्यांना तर डॉक्टर साहेबांनी टाके वगैरे टाकलेले आहेत त्यांना डॉक्टर साहेबांना पण भेटेल आणि त्याला पूर्ण मारून टाकायचा प्लान केलाय त्यांच्याकडे जे काही साहित्य सापडलंय ते म्हणजे अमानुष पडे त्याची हत्या करायची त्याचे व्हिडिओ करायचे अशा पद्धतीची माहिती मला आता मिळतीय याच्याबद्दल अधिकृत पोलीस याबद्दल बोलतील परंतु मान्य सी साहेबांना माझी विनंती आहे की या प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत त्याचं मूळ शोधा शर्णू म्हणतो की गाडीतून एक व्हिडिओ कॉल लावला होता तो कुणाला लावला पुढून कोण बोलत होतं कुठल्या फोनवरून व्हिडिओ कॉल झाला व्हिडिओ कॉलवरती याला माफी मागायला सांगितली असं त्याचं म्हणणं आहे तर याचा सगळा सखोल अभ्यास करा ही मुलं इतकं मोठं धाडस करतील असं मला वाटत नाही तरी याला पाठीमाग असल्याशिवाय बॅकबोन असल्याशिवाय हे प्रकरण इतक्या टोकाला जाऊ शकत नाही माननीय सी साहे, साहे, पी साहेब डीसीपी साहेब आणि ग्रामीणचे एसपी यांचं मी विशेष अभिनंदन करेन शरणू आंडे वाचलाय हा फक्त पोलिसांच्या मुळे त्यांच्या सतर्कतेमुळे तास दोन तास तीन तास जर उशीर झाला असता तर काहीतरी नक्की घातपात झाला असता आणि त्यामुळं माझी त्यांच्याकडे ही मागणी आहे दोन हजार एकवीसला जे प्रकरण माझ्या गाडीवरती दगडफेक झालं त्याची फेर चौकशी केली पाहिजे त्या प्रकरणामध्ये नेमकं कोण कोण होतं त्यांना सगळ्यांना अरेस्ट केलं पाहिजे त्यांचा मूळ कोण आहे महादेव देवकाद्याचं स्टेटमेंट घेऊन त्यांची जर बैठक झाली असेल तर रोहित पवारांना त्या प्रकरणामध्ये आरोपी केला पाहिजे आणि नंतर या सगळ्या प्रक्रियेमध्ये तीनशे सातचं कलम लावलं पाहिजे एक मोठा दगड तुम्ही डायरेक्ट गाडीवरती टाकता तीनशे सातचं चा कलम लागलं पाहिजे तेव्हा त्या, त्या सरकारांचं रस्त्यामुळे ला लागलेलं नाही ही माझी पहिली मागणी आहे दुसरी मागणी कालचं जे प्रकरण झालेलं आहे या प्रकरणाच्या मुळापर्यंत जाऊन आता सांगितलं की तीन मुलं तिथं उतरली ती मुलं कोण होती त्याला कोणी पाठवलं यांची तर बोज नाही पुण्यातली लोक मुलं यांच्या कशी काय मध्ये येऊ शकतात पुण्यातलं गाडी भाड्यानं कशी काय मिळू शकते हे सगळं पूर्णपणे प्लॅनिंग करून केलेलं हे सगळं प्रकरण आहे आणि त्यामुळं त्याचं त्या पूर्ण व्यवस्थितपणे शोध घेऊन ती मुलं म्हणतात याला मारायचं नाही असं छोडून म्हणणं आहे त्यांच्यामध्ये वाद तयार झाला की हे मनाचे मारून टाकायचं आहे दुसरे म्हणले की मारून टाकायचं नाही आणि त्यामुळं याचा पूर्ण प्रकरणाचा शोध घेऊन या आरोपींच्या वरती खाली कारवाई करता येते का याचा विचार पोलिसांनी करावा रोहित पवारांच्या बाबत मी नाही बोलत परंतु महादेव देवका ते बोलतोय दे की ज्याच्या छातीवरती शरद पवारांचा टॅको आहे शर्मू आता काय बोलला की बाबा तो कुणाला तरी व्हिडिओ कॉल केलाय ना तर नावच घेतलं जर या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्याचं नाव घेतलं असेल आणि रोहित पवारांना वाटत असेल की कार्यकर्त्यांना मारावं मी त्यांना आव्हान हे करतो म्हणजे खालच्या कार्यकर्त्यांना कशाला बांधलं लावत आहे आमच्याच कार्यकर्त्यांना पुढं करून तुम्ही भांडण लावू नका तुमच्या किंमत आहे तुम्ही समोर या ना ला। तुम्हाला मला जर मारायचं असेल तर मला सगळ्या बारामतीत कर येऊ त्यांनी तारीख सांगावी त्यांनी वेळ सांगावी त्यांनी ठिकाण सांगावं मी तिथं येतो ना मी खालच्या कार्यकर्त्यामध्ये वातावरण दूषित करणं खालच्या कार्यकर्त्यामध्ये मारामारी करण्यासाठी लोकांना प्रवृत्त करणं हे जुने उद्योग गाव्यानं त्यांनी पुढच्या पिढीमध्ये करू नये असं माझं त्यांना सांगणं आहे आणि तुमच्यामध्ये ती हिंमत नाही समोर येऊन लढायची हे अख्या महाराष्ट्राला माहीत आहे कुणाला तर पुढं करणं प्रशासनाला पुढं करणं वेगवेगळ्या खोट्या केसेस घालणं यात तुम्ही सगळे माहीत आहात परंतु जर तुम्हाला असं काही करायचं असेल तर नक्कीच तुम्ही मला सांगाल मी तिकडे येतो तुम्हाला जर माझ्यावरती अटॅक करायचं असेल मला माराण करायची असेल मी तुमच्या गावामध्ये तुमच्यावरती प्रयत्न केला नाही नाही कार्यकर्त्यांना ते असं सातत्यानं निवडण्याचा प्रयत्न करतायत परंतु आम्ही सगळे कायद्यावरती विश्वास ठेवणारी लोक आहोत पोलिसांच्या वरती आमचा विश्वास आहे राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्या कानावरती ही मी घटना सविस्तरपणे घातलेली आहे आणि नक्की या सगळ्या विचारच्या खोलापर्यंत पोलीस जातील आणि ज्या लोकांनी हे कृत्य आहे लोकांना पूर्णपणे करतील आता आमच्या कार्यकर्त्यांना सूचना आहे की हे पूर्णपणे बिथरलेली लोक आहेत आणि ही बिथरलेली लोक कार्यकर्त्यांना टार्गेट करतायत आपण सगळ्यांनी सावधपणे आपण सगळ्यांनी राहावं हेच आपल्या माध्यमात तुम्ही सुरक्षा संरक्षण कार्यकर्त्यांची संख्या हजारो पट्टीत आहे तर तुम्ही पोलीस एवढ्या लोकांना संरक्षण कसं देणार परंतु आमच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण सगळी काळजीपूर्वक अरे माझ्या गाडीवरती दगड टाकल्यानंतर तुम्ही सत्कार केला हे कुठल्या कायद्याचं समर्थन होत कुठला कायदा तुम्ही मानत होता त्यांनी ओळख करून दिली हा गोपीजंद पळकरच्या गाडीवरती दगड टाकणार रोहित पवारचा वाघ आहे मध्ये तुम्ही हे उद्योग राज्यभर गेले चाळीस पन्नास वर्षे हे नव्यानं लोकांना सांगण्याची आवश्यकता नाही आहे आणि तुम्ही महाराष्ट्राची संस्कृती महाराष्ट्र कुठं चालला अरे जरा तर लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला या महाराष्ट्राची संस्कृती मिळवणारे तुम्ही आहात या महाराष्ट्राची वाट लावणारे तुम्ही आहात आणि तुम्ही आम्हाला सल्ले देत आहे महाराष्ट्राच्या समोर सल्ले देत आणि त्यामुळं रोहित पवारांनी हे उद्योग करणं बंद करावं कायदा कायद्याच्या पद्धतीनं काम करेल कायद्याला किंवा पोलिसांना सल्ला देण्याची आवश्यकता रोहित पवारांच्या आहे असं मला अजिबात वाटत नाही पोलीस त्यासाठी सक्षम आहे साहेब रोहित पवार असं साहेब साहेब रोहित पवार असं म्हणतायत की तीन महिने आता तुम्ही ऐकलं ते शर्मूच म्हणणं असं आहे की गाडीतील लोक म्हणली रोहित पवारांना कॉल करा रोहित दादाला पवार मी म्हणतोय ते दादा म्हणते म्हणतोय त्यांचे कार्यकर्ते असल्यामुळं ते त्यांना दादा म्हणतात तर रोहित पवारांना फोन करा आणि पंधरा मिनिटानंतर एका मोबाईल वरून कॉल आला आणि त्यामध्ये शर्मूज असं म्हणलं आहे की मला माफी मागायला सांगितली आणि मी माफी मागितली नाही तर तुला मस्ती आहे याला संपवून टाका अशा पद्धतीचं प्रकरण हे सगळ्या या गोष्टीमध्ये घडलंय असं त्याचं म्हणणं आहे तर नक्की पोलिसांनी या गोष्टीमध्ये सिरियसपणे विचार करावा जर कुणाचा कॉल आलाय कोण व्हिडिओ कॉल वरती बोलणं हे लोकांच्या समोर येऊ द्या ना आणि बाहेर